पावणे आठ वाजले आहे आणि आता आम्ही फ्रेश झालो आहोत आणि मठातनं आम्ही आज जाणार आहोत yadadri आश्रमला. तर मैत्रिणींनो, तीन दिवस आम्ही हैदराबाद मठामध्ये होतो. तिथनं आम्ही श्रीशैलमला गेलो, गोलकोंडा फोर्ट बघितला आणि बरंच काही बघितलं, शॉपिंग केली. त्यानंतर आम्ही आज निघालेलो आहे yadadri bhuvanagiri आश्रमला. हे ashram आहे रामकृष्ण मिशनचं. आम्ही सकाळी ब्रेकफास्ट करून निघालेलो आहे. तुम्ही म्हणाल हे yadadri कुठे आहे, तर हे आहे हैदराबादपासनं पस्तीस किलोमीटर अंतरावरती हे ashram आहे. अगदी जंगलामध्ये हा ashram आहे. तर रामकृष्ण मिशन bhuvanagiri ashram हे आंतरिक जीवनासाठी स्वर्गच आहे. रोड खूपच छान होता. आम्हाला एक ते दीड तास लागला तिथे जायसाठी आणि सकाळी सकाळी निघालो त्यामुळं ट्रॅफिकसुद्धा नव्हता आणि खूपच चांगला रोड होता, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही पोचलेलो आहे yadadri आश्रममध्ये. हा बोर्ड आहे आणि आता आतमध्ये एंट्री करत आहोत. ही एंट्री म्हणजे जणू एका नवीन दुनियेमध्ये आपण प्रवेश करत आहोत. हे बघा किती इतकी शांतता आहे इथे की काय सांगू तुम्हाला. इथे तुम्ही तीन दिवस राहाल तर तुम्हाला वाटेल की अजून राहिल्या पाहिजे म्हणून. नीट नेटकं आणि स्वच्छता खूपच चांगली आहे इथे. हे सगळे कॉटेजेस आहे आपल्याला थांबण्यासाठी. रामकृष्ण मिशनचे तेरावे प्रेसिडेंट श्रीमद स्वामी रंगनाथानंदजी महाराज ह्यांचा हा अभिनव उपक्रम आहे. हा ashram जणू श्री रंगनाथानंदजी महाराजांनी आध्यात्मिक जीवन जगणाऱ्या भक्तांसाठी दिलेली एक प्रेमळ भेट आहे. हे खूप रम्य स्थान आहे. इथे खूप मानसिक शांती मिळते. आधुनिक युगासाठी व आध्यात्मिक उन्नतीसाठी खूप चांगलं ठिकाण आहे हे. हा ashram हिमालयात असणाऱ्या मायावतीमध्ये श्रीरामकृष्ण मिशनच्या अद्वैत आश्रमाची आठवण करून देतो. ज्या प्रकारे स्वामी विवेकानंदांनी मायावती ashram बनविला होता, त्याच उद्देशाने स्वामी रंगनाथानंदजी महाराजांनी ह्या आश्रमाचे निर्माण केले. कारण आम्ही तिथे दोन हजार पंधरामध्ये गेलेलो आहे आणि इथे आल्याबरोबर आम्हाला त्या आश्रमाची आठवण आली. फरक एवढाच आहे की तिथे खूप थंडी असते आणि हे साऊथला असल्यामुळे एवढी थंडी इथे नसतेच.
तर आम्हाला आता ही रूम मिळालेली आहे. अशी नीटनेटकी आणि स्वच्छ रूम आहे. मी तुम्हाला आता आश्रमाबद्दल थोडी माहिती तर सांगितलीच आहे, परंतु आता मी इथल्या रोजच्या दिनचर्येबद्दल थोडं सांगणार आहे. तर इथे आपण आलेलो आहे आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी. तर आपल्याला सकाळी तर उठावंच लागेल ब्रह्ममुहूर्ताला. तर इथे रोज सकाळी सव्वा पाचला मंगल आरती असते. तर हे बघा, हे ठाकूरांचं मंदिर मी आपल्याला दाखवित आहे. तर इथे आपल्याला रोज सकाळी यावं लागतं आणि इथे मंगल आरती असते. सगळे महाराज लोक, साधू लोक असतात आणि तिथे आपल्याला त्यांच्यासोबत तिथे बसून पूजा वगैरे करू शकतो आपण. तर त्यानंतर सात वाजता गीता पठण असते, आरती असते. त्याच्यानंतर पुष्पांजली आपल्याला इथे ठाकूरांच्या फोटोला आपण अर्पण करू शकतो. नंतर मग साडेसातला ब्रेकफास्ट आणि त्यानंतर साडेनऊ ते साडेदहा महाराजांसमोर सत्संग असतो. नंतर साडेबाराला जेवण, मग परत दुपारी साडेतीनला चहा असतो, तो रूमवरच येतो. नंतर मग साडेचार ते साडेपाचपर्यंत महाराजांसमोर परत सत्संग असतो. इथे महाराजांसमोर आपण बसून आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये काय अडचणी आहे, काय प्रश्न आहे आपले, ते सुद्धा आपण महाराजांना विचारू शकतो. म्हणजे प्रश्न उत्तरांचा हे सेशन असतं. त्यानंतर सव्वा सहा वाजता आरती असते रात्रीची, म्हणजे संध्याकाळची. त्यानंतर जेवण असतं साडेसातला आणि मग आपण आपल्या रूममध्येच जप, ध्यान, वाचन असं सगळं काही करू शकतो आपण. तर बस याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथे काहीही एक गाडीचा आवाजसुद्धा येणार नाही, इतकी शांतता असते आणि मन एकाग्र व्हायला खूप आपल्याला मदत होते या शांततेची आणि आपण मनन चिंतन करू शकतो. सकाळी उठल्या उठल्या आम्हाला इथे खूप छान पक्ष्यांचा असा चिवचिवाट ऐकायला मिळाला, जो की आता शहरी भागामध्ये तर चिमण्यासुद्धा येत नाही आणि उगवता सूर्यसुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही, कारण बिल्डिंगचं जंगलच इतकं वाढलेलं आहे. तर इथे ते सगळं आम्ही अनुभवलं, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहून. हे आहे आश्रमाचे ऑफिस. इथे आपल्याला प्रति व्यक्ती प्रतिदिन पाचशे रुपये देऊन एक महिनासुद्धा राहता येतं. आश्रमाच्या व्हॉट्सअप नंबरवरती बुकिंग करता येतं. खाली मी आपल्याला नंबर देत आहे आणि त्यावरती आपण बुकिंग करू शकता आणि ईमेल I डीसुद्धा देत आहे.
आणि हा आहे यांचा डायनिंग हॉल. तर इथे घंटा वाजते, त्यानंतर आपल्याला इथे जेवण करायला त्या वेळेवर जावं लागतं. हा बघा किती मोठा हॉल आहे आणि खूप पॉश आहे. बघू शकता तुम्ही, छान टेबल खुर्चीवरती जेवण असते. आणि इथे माताजींचा खूप मोठा असा फोटो लावलेला आहे. अन्नपूर्णेच्या रूपामध्ये माताजी इथे बसलेले आहे. तुम्ही बघितलंच असेल की कुठल्याही मठामध्ये माताजींचा हा फोटो असतोच असतो. तर हा खूप छान असा हॉल आहे. इथे आपल्याला ताट, वाटी, ग्लास स्वतःच घेऊन यावं लागतं आणि धुवूनही आपल्यालाच ठेवावं लागतं. तर हा वॉशिंग एरिया आहे. इथे पहा, ही रॅक लागली आहे. आपल्याला आपलं ताट धुवून इथे व्यवस्थित असं ठेवावं लागतं. इथे ही मोठ्या महाराजांची रूम आहे आणि इथे सत्संग होतो रोज महाराजांसमोर. आज आपण आपल्या उजव्या साईडला बघू इकडे काय आहे ते. असे कॉटेजेस बनलेले आहे भक्त लोकांना राहण्यासाठी. इकडे एंट्री करण्यास मनाई आहे. आणि इथपर्यंत आपला ashram आहे. हे बघा, हे रानजाईचे फुलं आहेत. इथे अशी स्टिक दिली जाते सगळ्या भक्तांजवळ, कारण इथे वानर खूप आहे, माकडं, ते खूप धुमाकूळ करतात, त्यांना हाकलण्यासाठी ही स्टिक असते. ही घेऊनच बाहेर पडावं लागतं आपल्याला. या साईडला मठाचंच गॅरेज आहे.
ऑफिस.
हे मिशनचं ऑफिस आहे. हे बघा, असे कॉटेजेस बनलेले आहे भक्त लोकांसाठी राहायला. आणि इकडे आमची रूम आहे. या साईडला आमराई आहे. इथे छान फिरण्यासाठी जागा आहे. हा पूर्ण ashram तेवीस एकरमध्ये आहे. तर खूप मोठा परिसर आहे हा. इथे इथे एक छोटंसं लेक सुद्धा आहे. मंदिराच्या मागच्या साईडला सुद्धा कॉटेजेस आहे. एकूणच इथलं वातावरण खूपच छान आहे. सकाळी तर खूपच छान प्रसन्न वाटतं आणि पीसफुल आहे एकदम. तुम्ही इथे कुठेही बसून ध्यान जप करू शकता, निसर्गाचा आनंद घेऊ शकता. इथे ऑडिटोरियम सुद्धा आहे. आश्रममधला आमचा आज दुसरा दिवस आहे आणि आज आहे एकादशी, त्यामुळे आज विशेष अशी पूजा आहे. रामनाम संकीर्तन सुद्धा असतं इथे, तर त्याचीच ही पूजा ठेवलेली आहे समोर.
तो म्हणाला माझी फोटो काढ, म्हणून माझ्या जवळजवळ आला तो. <laughs> हा रोज येतो इथे सत्संग ऐकायला, आरती ऐकायला आणि प्रसाद खाण्याच्या वेळेस. आणि जन्मताच त्याच्या डोक्यावरती टिळा सुद्धा आहे. आता सकाळचे नऊ वाजलेले आहे आणि आम्ही चाललेलो आहे. गेटच्या बाहेर एक हनुमान मंदिर आहे, तिथे नाश्ता वगैरे झाला आहे आमचा. मी आता निघालेलो आहे. ही धून तुम्हाला ऐकायला येत असेल, ही त्याच मंदिरातली आहे. हे बघा किती सुंदर असं छोटंसं मंदिर आहे आणि रामनामची धून सुरू आहे.
नमः. ओम अर्धसूर्याय नमः. ओम.
माझ्या पाठीमागे मंदिर आहे. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.